अ, खोलीमध्ये जर तिने सुसाईड केलेलं होतं तर ती हँगिंग असताना तिचे जे व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत किंवा फोटो काढलेले, अद्यापही त्यांच्या कुटुंबियांना त्या बाबतीत काही दाखवलं गेलेलं नाही. आणि मग जर सुसाईड झाल्याच्या नंतर कुटुंबियाला कळवल्याच्या नंतर हँगिंग असलेली मुलगी कोणत्या अधिकारामध्ये खाली उतरवली? आम्हाला डायरेक्ट पी एम रिपोर्टमध्ये म्हणजे पी एम रूममध्ये नेल्याच्या नंतर तिथं दाखवलं जातं. याच्यामुळं हे सगळं संशयास्पद आहे. आणि जर ती एवढी निर्भीड होती, यंत्रणेशी लढत होती, तर अशी मुलगी मुळात सुसाईडच करेल का, हा सुद्धा याच्यामध्ये मुद्दा उपस्थित होतो. म्हणून या संपूर्ण प्रकाराची निष्पक्ष निष्पक्ष चौकशी चौकशी झाली पाहिजे.
News Ahilyanagar चोवीस तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.